नमस्कार मित्रांनो, आज आपण पाचवी कच्या वर्गामध्ये आहोत.
नमस्कार.
आमच्या ह्या सर्व पाचवी कच्या नवीन विद्यार्थिनी आहेत. आमचा उपक्रम असतो की आमचा दर शनिवार हा गोष्टींचा असतो. कशाचा असतो? गोष्टींचा.
गोष्टींचा.
आज हा तुमचा पहिला शनिवार आपल्या शाळेमध्ये आहे आणि तुम्ही छोट्या छोट्या मुली आहात, नव्यानेच आमच्या शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि तुमच्या या छोट्या छोट्या शब्दांमधून, छोट्या छोट्या बोलांमधून आम्हाला तुमच्या गोष्टी ऐकायच्या आहेत. आज तुमच्याच क्लासमधली अर्निका आहे, ही आज तुमच्यासाठी खूप सुंदर गोष्ट सांगणार आहे. एकदा अर्निकासाठी जोरदार टाळ्या झाल्या. आणि आपल्या सर्वांच्या वतीने मी अर्निकाला विनंती करते की तिने आपल्या सर्वांसाठी एक छान सुंदर गोष्ट सांगावी. आपल्या समोर आहे अर्निका.
नमस्कार, माझे नाव अर्निका दिगंबर घोडके. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव हत्ती आणि मुंगी. एके दिवशी हत्ती जंगलामध्ये फिरत फिरत जात होता. त्या त्याला त्याच्या मोठ्या शरीराचा खूप गर्व वाटत होता. मग एकदा त्याला एका झाडावर पोपट दिसला. पोपटाला म्हणाला, ए चल खाली ये, मुजरा कर मला. पोपट म्हणाला, तुला कशाला मुजरा करूत आम्ही, तुझं अ, शरीर मोठं आहे म्हणून जास्त दाखवू नकोस. मग अ, तिथं आपले शिव महाराज आहेत ना अ, मुजरा करायला. मग हत्तीला राग आला. हत्तीने त्याच्या सोंडेने जोरात ते झाड उपटलं आणि पोपट उडून गेला. मग हा- हत्ती म्हणाला, हत्ती नेहमीप्रमाणे पा तळ्याजवळ पाणी प्यायला गेला आणि मग त्या त्याच तिथं बाजूला वारुळामध्ये एक मुंगी राहत होती. त्या हत्ती म्हणाला, ए मुंगी, काय करायलीस? मुंगी म्हणाली की, अरे हत्ती दादा, आता पावसाळा लागणार आहे, आम्हाला बाहेर निघता येत नाही, म्हणून मी अन्न अ, जमा करते. मग हत्ती म्हणाला, बरं. हत्तीने भरभर सोंडेमध्ये पाणी घेतलं आणि मुंगीच्या अंगावर सोडून दिला. मुंगी म्हणाली, ए काय हे, आता माझं अन्न पण खराब झालं आणि मला थंडी पण वाजते. हत्ती म्हणाला की, थंडी वाजायला काय करायचंय, मी इथं पाणी प्यायला आलो. मग दुसऱ्या दिवशी तसंच घडलं. मग मुंगीने शपथ घेतली की आता या हत्तीला धडा शिकवावाच लागत. मग एके दिवशी हत्ती त्याच नदी किनारी झोप झोपलेला होता. मग अ, मुंगी त्याच्या हळूच कोण सोंडेमध्ये गेली. मग हत्ती म्हणतोय, अ, मुंगी त्याला चावी घ्यायला लागली. मग हत्ती म्हणतोय, आ माझ्या सोंडेमध्ये कोण आहे, निघा माझ्या बाहेर, मग मला त्रास होतोय ना, निघा मा अ, सोंडेतून बाहेर. मग मुंगी हळूच कोण बाहेर निघाली.
हत्तीला आश्चर्य वाटलं, इतकुशी मुंगी आपल्याला इतका त्रास देऊ शकते. म्हणून हत्ती हत्ती तिथून निघून गेला. मग हत्तीने परत मुंगीकडे पाहिलं. मुंगी म्हणाली, हे बघ, कधीही कोणाला लहान समजू नये. ह्या गोष्टीतून असा बोध समजतो की कधीही कोणाला लहान समजू नये. धन्यवाद.
मित्रांनो, मोठ्या गोष्टींची सुरुवात, मोठ्या बाबींची सुरुवात ही छोट्या छोट्या गोष्टीतून, छोट्या छोट्या बाबींमधून करायची असते. मोठं ध्येय जर साध्य करायचं असेल तर मेहनत, चिकाटी आणि जिद्दीने काम करत राहणं, सातत्याने कार्य करत राहणं हे आवश्यक आहे. विद्यार्थिनी लहान आहेत, परंतु त्यांचे स्वप्न मात्र उत्तुंग आहेत. प्रयत्न आहे, परंतु या प्रयत्नांना तुमची साथ हवी आहे, तुमचे प्रोत्साहन हवे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली, ह्या लहान मुलीचा प्रयत्न कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.